येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरकरांनी प्रथमच अनुभवला जबरदस्त असा एकशे सहा मिलीमीटर पाऊस.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर आणि जिल्ह्याने बुधवारी पहाटेपासूनच जबरदस्त अशा श्रावणातल्या पावसाचा अनुभव घेतला. तब्बल एकशे सहा मिलीमीटरपेक्षा जास्त हा पाऊस झाला असून यामुळे Solapur शहरात जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत, तर बुधवार पेठेतील जय मल्हार चौकातील मंगलाबाई अशोक रणदिवे यांच्या घराची पावसामुळे पडझड झाली. सोलापुरातील निराळे वस्ती, छत्रपती संभाजी महाराज चौक, भागवत थिएटर, चौपाड, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक या ठिकाणी रस्त्यावर पाणीच पाणी साचले होते. सकाळी सव्वा सात ते साडेसात या दरम्यान पंधरा ते वीस मिनिटांसाठीच पावसाने जणू शाळा भरवण्यासाठी उघडीप दिली आणि त्यानंतर देखील नऊ वाजेपर्यंत हा मुसळधार पाऊस पडला. मंगळवेढा, पंढरपूर, बार्शी, मोहोळ, अक्कलकोट असा सर्वदूर हा पाऊस झाला. पहाटे एक वाजता हा पाऊस सुरू झाला. विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह या पावसाने Solapur शहराला झोडपून काढले. Solapur शहर जिल्ह्याची पावसाची वर्षाची सरासरी सुमारे साडेपाचशे मिलीमीटर असताना अवघ्या अठरा तासात एकशे सात मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला हे विशेष. त्यामुळे Solapur शहरातील रस्त्यांना नदी आणि नाल्याचे स्वरूप आले. पहा या पावसाचे काही महत्त्वाचे व्हिडिओज. सोलापुरातील फडकुले सभागृहाजवळील आबा कॅन्टीन जवळील पिंपळाचा वृक्ष उन्मळून कोसळला. वृक्षप्रेमी नागरिक या झाडाचे करणार पुनर्रोपण. दमदार पावसाने उत्तर Solapur तालुक्यातील बीबीदार फळ येथील गांधी तलाव पहाटेच ओव्हरफ्लो होऊन वाहू लागला. काम रखडले. Solapur शहरातील अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या खाली पावसाचे साचले तीन फूट पाणी. मुसळधार पाऊस झाल्यामुळे Solapur शहरातील बाळे परिसर, बुधवार पेठ, विजापूर रोडवरील अनेक घरांमध्ये घुसले पाणी. महापालिकेची यंत्रणा लागली कामाला. मराठा समाज आरक्षण लढाईविषयी विचारविनिमय करण्यासाठी आलेल्या मनोज जरांगे पाटील यांचे Solapur शहरात बुधवारी सकाळी झाले स्वागत.
लाडक्या बहिणींच्या लाडका भाऊ मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero. Lords Ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
Solapur च्या हुतात्मा बागेत पावसाचे पाणीच पाणी. आज पावसामुळे बागा बंद राहणार. Solapur जिल्ह्यातील एक लाख लाडक्या बहिणींची आजपासून अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार तपासणी. आषाढी एकादशी संपून महिनाभराचा कालावधी लोटला तरीही पंढरीत विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनासाठी लागतो आठ ते नऊ तासांचा कालावधी. पंढरीतील आमदार अभिजित पाटील यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्यासाठी संजय मामा शिंदे, प्रशांत परिचारक, कल्याण काळे, भगीरथ भालके हे त्यांचे सर्व विरोधक एकत्र येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी शासनाच्या वतीने न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीबाबत समन्वयाने तोडगा काढण्यासाठी पुणे पोलीस आयुक्तालयाची व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची पार पडली बैठक. पुण्यात पावसाची विश्रांती, गणेशोत्सवासाठी ग्राहकांची खरेदीसाठी मोठी गर्दी. राज्यातील पाच I A S अधिकाऱ्यांच्या शासनाने केल्या बदल्या. असंघटित कामगार विभागाच्या आयुक्त पदावरून आता तुकाराम मुंढे यांना देण्यात आले दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव पद. खरीप हंगामातील शेतकऱ्यांची अडवणूक करणे भोवले. राज्यातील शहाऐंशी खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित, आठ रद्द. विभागीय कृषी आयुक्त सूरज मांढरे यांची माहिती.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
प्रचंड लोकसंख्या आणि उत्तम पायाभूत सुविधा असलेला भारत देश ठरणार जगात सर्वात मोठी बाजारपेठ असलेला देश. राज्यातील पंचवीस हजार उद्योजकांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा महाफंड या योजनेतून पाचशे कोटी रुपयांचा निधी दिला जाणार. Maharashtra सरकार येत्या पाच वर्षात सव्वा लाख उद्योजक घडवण्यासाठी पन्नास हजार स्टार्टअप सुरू करणार. आज माजी आमदार बच्चू कडू यांनी सध्या चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या गंभीर प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मुंबईत राज ठाकरे यांची शिवतीर्थ येथे भेट घेऊन केली सविस्तर चर्चा. लोकमंगल मल्टीस्टेटच्या तुळजापूर शाखेत शिपायानेच तब्बल चौतीस लाख रुपये केले लंपास. दत्ता कांबळे असे त्याचे नाव, तो झाला फरार.
Kia, movement that inspires.
कथित बँक कर्ज घोटाळ्याप्रकरणी सतरा हजार कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी ईडीने अनिल अंबानी यांची तब्बल दहा तास केली चौकशी. उद्धव ठाकरे आज दिल्लीच्या दौऱ्यावर, शिवसेना खासदारांच्या बैठकीला करणार मार्गदर्शन. पेपरलेस कामकाजाला चालना देण्यासाठी दिल्ली विधानसभेतील सर्व सत्तर आमदारांना नुकतेच देण्यात आले आयफोन सिक्स्टीन प्रो, आयपॅड आणि टॅबलेट. जम्मू आणि काश्मीर पुन्हा स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याची मागणी जोर धरू लागल्यामुळे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित आणि केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन, गुप्तचर विभागाचे संचालक तपन डेका यांच्या समवेत गृहमंत्री अमित शहा यांनी घेतली बैठक.
चीनमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी पुण्यातील बालेवाडीमध्ये पंचवीस ते तीस ऑगस्ट दरम्यान होणार राष्ट्रीय व्हॉलीबॉल निवड चाचणी स्पर्धा. Maharashtra तील पाच खेळाडूंची केली जाणार निवड.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.